Zee Marathi awards दोन हजार पंचवीस नामांकन सोहळा रंगलेला आहे आणि माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांचे लाडके जयंत आणि जान्हवी आहेत. जे जे तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त, एकदम छान, मस्त, एकदम छान.
मस्त.
फायनली जोड्याने तुम्ही आमच्याशी बोलताय, ते वेळ जुळून येत नव्हती.
हो.
आज नामांकन सोहळा रंगलाय, दोघंही खूप छान दिसताय. पहिल्यांदा मला लुक बद्दल सांगशील?
येस, सो माझा हा लूक डिझाईन मी डिझाईन नाही म्हणणार, मी डायरेक्ट जाऊन आउटफिट घेऊन आली आहे. सो सोयरा नावाचं लेबल आहे. अ, माझी मैत्रीणच आहे वर्षा, तिचं स्वतःचं हे लेबल आहे. तिचं बुटीक आहे पुण्यात रावेतला. सो मी तिच्याकडून हा ड्रेस घेतला आहे, जो घालून मी आज छान इथे मिरवतीये.
येस. तू काय सांगशील, कसं डिसाईड केलंस, वेळ कसा मिळाला?
वेल, सर्व सर्वप्रथम मी बोलेन की ती आज लिटरली बार्बी आणि सिंड्रेलाचं कॉम्बिनेशन दिसते.
Thank you, thank you so much.
so So आता तिच्यासमोर मी आता कायच दिसणार मला, I don't know, but I thank you.
छान दिसतोस तू, खूप छान दिसतोस.
Well, माझ्या कपड्यांबद्दल मी हेच बोलेन, लहानपणापासून मम्मी पप्पांनी ऑलवेज शॉपिंग केलेली आहे, तर शूटिंगमुळे आज सच मला वेळ मिळालाच नाही आहे.
हं.
सो जे काही चॉईस आहे ते त्यांचीच आहे.
अरे वा, म्हणजे यावेळी त्यांनीच डिझाईन केलं म्हणू शकतो.
डिझाईन केलं. म- मुळात दादाची खूप मेहनत आहे, त्याचा तो खूप अ, या गोष्टींमध्ये तर पुढे हो.
आहे इन्व्हॉल्व. अरे वा, खूप छान दिसताय. एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची झाली एका वर्डमध्ये तर काय असेल?
Barbie Cinderella princess.
अ.
Prince charming, handsome hunk.
नामांकन सोहळ्याचे पदक दिसत आहेत तुमच्या हातात, ते आधी मला दाखवाल का? कारण इतकी सारी नामांकन आहेत, काय वाटतं, कसं, किती एक्साइटमेंट आणि काय अवॉर्ड येणार आहे घरी?
खूप जास्त एक्साइटमेंट आहे. ऑफकोर्स नामांकन मिळालंय म्हटल्यावर अवॉर्डची अपेक्षा असणारच आम्हाला, बट स्टील आम्ही यातही खूप खुश आहोत.
ॲब्सोल्युटली. म्हणजे खरंच अ, या आम्ही आतापर्यंत जो प्रवास आहे सुरुवातीपासून अ, लक्ष्मी निवासचा,
म्हणजे झी मराठीने आम्हाला ह्यासाठी सुद्धा कन्सिडर केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
इन अ वे तेच म्हणणार होतो की पोचपावती आमच्या कामाची आणि ज्या गोष्टीसाठी आपण अ, त्या जिद्दीने काम करतो की आपण असं काहीतरी परफॉर्म केलं पाहिजे ज्याची नोंद प्रेक्षकांनी घ्यावी. सो हे या नामांकनाद्वारे ते आम्हाला आता कुठे ना कुठे थोडंफार सॅटिस्फॅक्शन मिळालेलं आहे. आता अवॉर्ड्स ज्या दिवशी मिळतील त्यावेळेला जास्तच आनंद होईल.
बघ. अ, दिव्या, तुला घरून काही कॉम्प्लिमेंट आली? पार्टनरने, तुझ्या रिअल पार्टनरने काही कॉम्प्लिमेंट दिली? त्याला लुक कसा वाटला?
मस्त दिसतीयस तू, असं सकाळीच त्याचं झालं. आणि त्याच्यानंतर त्याचे बॅक टू बॅक फोन आहेत की जेव्हा मला पहिला सर्वोत्कृष्ट मुलगीचं अ, नामांकन जाहीर झालं आणि त्याचं मेडल मिळालं, सो मी त्याला फोन केला, तो म्हणतो अजून किती मिळणार आहेत तुला?
ना.
<laughs> म्हटलं मला नाही माहिती, पण आता मी त्याला फोन करून सांगितलं, तर मी म्हटलं तीन मिळालेत मला.
नाही, टोटल पाच मिळाले तिला,
तरी हां, ॲक्च्युली टोटल पाच
ओ हा
भावंडांचं पण
आहेत.
हा.
हां, भावंडांचं आणि अजून एक आहे, पण ॲज ऑफ नाव आता तीन आहे.
मिळालं अजून.
सो मी म्हटलं तीन मेडल्स आहेत माझ्याकडे, तर तो खूप हॅपी झाला. म्हणे ये छान छान, आता मला पार्टी दे वगैरे असं त्याचं झालं.
अरे वा, चला पार्टी तर होणारच आहे नक्कीच, कारण अवॉर्ड येणार आहेत घरी. तुम्हा दोघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank
Thank you.
Thank you, thank you so much.
you so much.